आणि पुढची मोठी बातमी पुण्यातनं आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं पुणे विद्यापीठामध्ये आता आंदोलन केलेलं. आताची सगळ्यात मोठी बातमी, विद्यापीठ प्रशासनाच्या विरुद्ध पुंगी बजाव हे आंदोलन झालं. उपकुलगुरूंच्या गाडीला घेराव घालण्यात आला. आंदोलनकर्ते प्रचंड आक्रमक झालेले दिसले. आंदोलकांनी कुलगुरूंना भेटण्याचा प्रयत्न केला. ऑनलाईन परीक्षेतील गोंधळाविरुद्ध हे आंदोलन अभाविपनं केलेलं आहे. ऑनलाईन बद्दल आतापर्यंत चौदा हजार तक्रारी आलेल्या आहेत. अभाविपचं असं म्हणणं आहे. विधी शाखेचा अंतिम वर्षाचा पेपर हा गायब आहे. मुख्य इमारतीजवळ हे आंदोलन सध्या सुरू असल्याचं कळतंय. पुणे विद्यापीठात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं हे आंदोलन आपण बघतोय. प्रचंड आक्रमक झालेले आहेत हे विद्यार्थी. ऑनलाईन परीक्षेमध्ये अभूतपूर्व असा गोंधळ झाला आणि त्या गोंधळाच्या विरोधात अभाविपचं हे आंदोलन. आणि काही वेळापूर्वी Uday Samant यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली एकदा ऐकूयात.
संदर्भामध्ये पुंगी बजावचं आंदोलन त्यांनी जाऊन हे केलेलं आहे.
नाही, त्यांनी पुंगी बजाव आंदोलन केलं की काय आंदोलन केलं मला माहीत नाही, परंतु ही टेक्निकली दृष्ट्या परीक्षा घेताना अनंत अडचणी येणार आहेत हे सांगणारा मी या विभागाचा प्रमुख होतो. त्यावेळी मला हेच मंडळी आंदोलन करून सांगत होते की एक्झाम घेतल्या पाहिजेत आणि त्या अशा पद्धतीने घेतल्या पाहिजेत, ते एम सी क्यू पद्धतीने घेतल्या पाहिजेत. मला तर असं वाटतं की मुंबई पुणा तर आता मी चौकशी करेन, अमरावतीची मी चौकशी केली आणि या सगळ्या गोष्टीसाठी फॅक्ट फाइंडिंग कमिटीची निर्मिती मी केलेली आहे. या परीक्षा ज्या ज्या कंपन्यांना दिल्या गेल्या ऑनलाईनसाठी त्या योग्य होत्या का, त्या कंपन्यांनी काय केलं याच्यासाठी आपण सत्यशोधन समिती देखील नेमलेली आहे. येत्या महिनाभरामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल.
कुडाळ पंचायत परीक्षेमधला घोळ आहे.
आणि थेट जातोय योगेश बोरसेमध्ये सहकारी पुण्यात आपल्या सोबत लाईव्ह आहेत. योगेश, अभाविपचं हे आंदोलन आपण बघतोय, प्रचंड आक्रमक झालेले आहेत अभाविपचे कार्यकर्ते. आता नेमकं काय घडतंय?
वैभव, गेल्या दोन तासांपासून अभाविपचं हे आंदोलन पुणे विद्यापीठाच्या आतमध्ये सुरू आहे. आपण पाहू शकतो की बारा वाजता या आंदोलनाला सुरुवात झाली होती. आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत कुलगुरू या ठिकाणी येत नाही, आमच्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या सर्व आंदोलकांनी घेतलेली आहे. काही वेळापूर्वीच या ठिकाणी उपकुलगुरू सुद्धा या विद्यार्थ्यांशी, या आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी पोहोचले होते, मात्र त्यांना सुद्धा आत्ता घेराव घालण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी उपकुलगुरू आहेत आणि अशा पद्धतीने या आंदोलकांनी त्यांना घेराव घातलेला आहे. त्यांची गाडी सुद्धा अडवण्याचा प्रयत्न या आंदोलकांनी केलेला आहे.
नक्कीच योगेश, या आंदोलनकर्त्यांचं काय म्हणणं आहे एकदा आपण ऐकूयात.
आपण जर बघितलं तर विद्यापीठाच्या माध्यमातून ज्या ऑफलाईन ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत त्याला अ, आपण आंदोलनकर्त्यांशी बोलूया की काय नेमकी तुमची भूमिका आहे, कारण तुम्ही जवळपास दोन तासांपासून आंदोलन या ठिकाणी करतायत.
त्यांच्याशी त्यांच्याशी बोलता आला तर.
विद्यार्थी परिषदेचं पुंगी बजाव आंदोलन दोन तासापासून चालू आहे, परंतु कुलगुरूंनी त्याची कोणतीच दखल घेतलेली नाहीये. त्यांना माहिती होतं आज आंदोलन आहे, त्याच्यामुळे ते विद्यापीठाच्या बाहेर गेलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे त्याला द्यायला वेळ नाहीये. ऑनलाईन मध्ये प्रचंड गोंधळ घालून ठेवलेला आहे. विधी शाखेचा पेपर सिस्टीम मधून गायब करण्यात आलेला आहे. बी ए एल एल बी ची बी ए ची डिग्री देण्यात येत नाहीये. कुरणे मॅडमची आर्थिक गो सगळा अफरातफर करून त्यांची त्या ठिकाणी डीन म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे आणि विद्यापीठ प्रशासन विद्यार्थ्यांना सर्वसामान्य या महाराष्ट्रातील आणि विद्यापीठामध्ये
बर योगेश, आणि तिथे सोबत उप उपकुलगुरू देखील आहेत का? त्यांचं नेमकं या सगळ्यावरती काय म्हणणं आहे, कारण त्यांना घेराव घालण्यात आला होता.
परिषदेचा कार्यकर्ता या ठिकाणी न्याय मिळेल.
हे सगळे आरोप या आंदोलकांनी केलेले आहेत, मात्र या आरोपांचं उत्तर सुद्धा उपकुलगुरू आता आपल्या सोबत आहेत. काय सांगा, ज्या पद्धतीने या आंदोलकांकडून आरोप केले जातात, ज्या परीक्षांमधला घोळ असू दे किंवा ज्या चौदा हजारांपेक्षा जास्त तक्रारी आलेल्या आहेत, कुलगुरू या आंदोलकांना भेटीसाठी येत नाही, चर्चा करत नाही, काय नेमकं कारण?
नाही, चांगल्या होण्यासाठी परीक्षा कुलगुरूंनी अतोनात मेहनत केली आहे. रात्री अकरा बारा एक पर्यंत, काही वेळेला पहाटे तीनला जाऊन सुद्धा परीक्षा चांगल्या होण्यासाठी सरांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. हेच मी विद्यार्थ्यांना सांगितलं, कुलगुरूंच्या बद्दल बोलत असताना आपण मनामध्ये आस्था ठेवायला पाहिजे. त्यांनी प्रचंड कष्ट उपसलेले आहेत. अडीच लाख मुलांची परीक्षा घेत असताना, तीन हजार तीनशे पेपर असताना, मराठी आणि व्हर्जन इंग्लिश दोन्ही व्हर्जन असताना काही ठिकाणी तांत्रिक चुका ज्या झालेल्या आहेत, तांत्रिक अ, अडचणी आल्या, ह्या सगळ्या मुलांना ज्यांना ज्यांना पेपर देता आला नाही, पेपर लवकर सबमिट झाला, त्या सगळ्या मुलांना आपण पाच, सहा आणि सात या तीन तारखांना संधी देणार आहोत.
निश्चितच, पण ज्या पद्धतीने त्यांची जी मागणी आहे कुलगुरूंशी येऊन चर्चा करावी, जे काही मुद्दे आहेत ते सॉर्ट आउट करावे, अशा पद्धतीची मागणी त्यांनी पुढे ठेवली. मग कुलगुरू का येत नाही किंवा चर्चा करत नाही?
नाही, कुलगुरू मीटिंगमध्ये आहेत ना, मीटिंगमध्ये आहेत. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये त्यांची आधीच मीटिंग ठरलेली होती आणि ते ट्रस्टी आहेत, ते त्या मीटिंगमध्ये आहेत.
तर वैभव, ज्या पद्धतीने या खरं तर कुलगुरू उपकुलगुरूंकडून सांगण्यात आलं की कुलगुरू आता मीटिंगमध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी आंदोलकांच्या भेटीसाठी येऊ शकत नाही. मात्र आंदोलक आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत कुलगुरू भेट घेत नाही किंवा या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही, अशा पद्धतीची ही भूमिका आंदोलकांची आहे.
जी
त्यामुळे अजूनही आपण या ठिकाणी पाहू शकतो की आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत, उपकुलगुरूंना घेराव घालून या ठिकाणी संपूर्ण आंदोलक या विद्यापीठाच्या विरोधात घोषणाबाजी करतात.
जी योगेश, जी जी नक्कीच
वैभव.
नक्कीच प्रचंड घोषणाबाजी विद्यापीठाच्या विरोधात सध्या सुरू आहे. तुर्तास योगेश धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुन्हा येतो तुमच्याकडे अपडेटसाठी.